नमस्कार, मी श्री शास्त्रीनगर मनपा लोफरा मराठी शाळेचा शाळाप्रमुख श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर. माझ्यासोबत हे श्री सन्मान्य बिलाल दिवेकर आहेत. आपल्या शाळेमध्ये मागच्या 2 दिवसापासून म्हणजे 13 तारखेपासून शार्पली त्याच्या 5-6 दिवस झालं आपलं सगळं साधनसामुग्री आलेली आहे. पण प्रत्यक्षात महाराष्ट्र मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ह्या सगळ्या CC camera प्रत्येक वर्गात म्हणा, परिसरात म्हणा, आणि त्याचबरोबर त्याचा हा एकत्रित त्याच्या त्या टीव्हीचा त्याला याला काय म्हणतात प्रॉपरली?
याला टीव्हीच म्हणायचं. पुरा सिस्टमला आपण बोलू शकतो.
हा, म्हणजे आता जिथे जिथे कॅमेरे लावलेत तिथे हे सगळे दिसणार इथं.
इथे दिसणार. मेन हब आहे.
<coughs> म्हणजे फुटेज मला बघायचे असेल 2 दिवसापूर्वीची.
ते सर्व पुरं हे हब हेच आहे. टीव्हीमध्ये तुम्ही पाहू शकता.
अगदी बरं. हा, मग तुम्ही कुठून आला सर?
मी डोंगरी.
बरं, आज काय काय केलं जरा थोडी आम्हाला अपडेट द्या, कारण हे आपल्या शाळेत शास्त्रीनगर शाळेचा हा यूट्यूब चॅनल आहे, हा संपूर्ण अधिकारी वगैरे अपडेट असतो. सांगा.
आता मी पायपिंग वगैरे केली, आता वायरिंग वगैरे जी आहे ना ती करणार आहोत. ते थोडीफार झाली आहे, बाकीची आता करतो.
म्हणजे थोडक्यात आज जरी नाही झाली तर सोमवार ते निश्चित होईल, कारण जेणेकरून मंगळवारी आपला जो इलेक्शनचा जो प्री प्रायमरी डे आहे आणि प्रॉपर 20 तारखेला इलेक्शन आहे, तर त्यामध्ये सगळं म्हणजे एरियामध्ये कुठल्या बघा इलेक्शनचे CC लागले वर्गात, तुमचे लागले बाहेर, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी ह्या वर्गातले पण इथे दिसतील ना,
निश्चित निश्चित. जी. बरोबर. हो. बरोबर. बाय. वर्गातल्या जे मशीन इथे बसवली ना ते वर्गातले पण इथे दिसतात.
म्हणजे ते इन्क्लूड आहेत.
ते आता बघायला पाहिजे, मला माहीत नाही.
हा, मग जरा बघा ना, हा म्हणजे वर्गातले असेल तर उलट अजून चांगलं ना उलटं, कारण वर्गामध्ये समजा मी इथं असलो, कुठल्या पोराने कोणाची काय वस्तू घेतली काय घेतली, वर्गातल्या पण CCTV कुठे दिसले पाहिजे ना.
बरोबर. बरोबर.
Thank you sir Divekar, thank you very much.